नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे बारामती तालुक्यातल्या पारवडी या ठिकाणी. या ठिकाणी एक आदत एक बैल हे मैदान भरलेले आहे. या मैदानामध्ये कोणकोणती बैल आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा गुरु आहे आणि दादा आज गुरुचा पैरा कोणाबरोबर आहे?
कृष्णा.
कृष्णा समवेत आज गुरु पाळणार आहे. चला तर मित्रांनो बघूया कोण कोण आलं आहे पारवडीच्या मैदानामध्ये. शंभू पण आला आणि ह्याचं नाव शिव आहे. मित्रांनो, बिरजा आणि रामा पण आलाय. मित्रांनो, नाव काय तुझं?
जयेश सावंत.
कुठलं गाव?
राहुरी शिर्डी.
बरं बरं. आज कोणती कोणती बैल घेऊन आलाय?
ह्यो आपला घरचा, आपल्या मामांचा बैल ह्यो बादल, तो माऊली, ह्यो शंभू आणि ह्यो वाघ्या.
बादल पलीकडचा आणि हो बरं, चार बैल घेऊन आलाय. पैरे कसे आहेत आज?
हा पैरे घरची गाडी पळवणार आहे बादल आणि शंभूची, हे माऊलीची, यांचे फोडून आहे आपले बारामतीचेच बैल आहे.
हां आणि हां बरं बरं, त्यांचे त्यांच्याबरोबर पैरे आहे.
हा हे हे दोन बैल आहे.
बरं, चला शुभेच्छा. बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रा, नाव काय तुझं?
प्रेम बाबासाहेब माळी, राहुरी.
कुठलं गाव? राहुरी. आणि आज कोणाला घेऊन आलाय, कोणता बैल आणलाय?
तांडव आणलाय ऋषी भगत यांचा तांडव.
मित्रांनो, तांडव आहे हा राहुरीचा. मित्रांनो, शंकर पण आलाय, शंभू पण आलाय मैदानामध्ये. मित्रांनो, बजरंग पण आलाय. मित्रा, नाव काय तुझं?
सोना पवार, पांढरेवाडी, परांडा तालुक्यात.
बरं, गाव कोणतं? कुठले? परांडा तालुक्यातली भूम परांड्याची पांढरेवाडी. बघा मित्रांनो, ह्याचं नाव काय? बलमा.
हा बोल मग.
बरं बरं, कोणाबरोबर पायरा आहे आज?
हा बारामतीच्या बैला संघ आहे, बाजी संघ.
बरं बरं बरं, चला.
शार्दूल.
शार्दूल बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा शार्दूल बरोबर. हा धन्यवाद.
मित्रांनो, कोराळ्याचा शंभू पण आलाय. मित्रांनो, निंबूतचा बावऱ्या पण आलाय. जामखेडकरांचा भारत पण आलाय. लय लांब आला लावशेट तुम्ही.
हा, जामखेडवरून हनुमंत डफाळ.
काय नाव तुमचं? बरं, आणि कुणाबरोबर पाळणार आहे भारत?
आज ह्याच्यासोबत बाळ्या बारामती.
बाळ्यासोबत. अजून कोणती बैल आणले?
हे जॉन्ट्या आणलाय, सोन्या.
जॉन्ट्या आणि पलीकडे सोन्या. ते कोणाबरोबर पाळणार आहे जॉन्ट्या सोन्या?
ते बाहेरचे पैरे आहेत.
बाहेरचे. बरे, चला शुभेच्छा. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते सर. तेजस वरकटे, कर्जत.
कुठलं गाव? कर्जत. आणि कोणती बैल आणलीत?
हे तानाजी डबल झिरो दोन,
मित्रांनो, तानाजी डबल झिरो दोन आणि पलीकडचा बलमा.
बलमा झिरो आठ शेहेचाळीस.
आणि कसे पैरे येतात? तानाजी कोणाबरोबर पाळणार आहे
तानाजीवर एक दुसरं वासरू बाहेर बलमावर सरजे गोळ्याच.
आणि बलमा बरोबर सर्जा आहे. आणि तुमचं नाव काय दादा आणि गाव?
तेजस वरकटे, कर्जत.
एवढ्या लांब ना कसं काय दादा इकडे मैदान पडल्या?
यायला लागते आता मैदान पडल्यावर.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा धन्यवाद.
मित्रांनो, असं सोनगावचा मायकल पण आलाय. आणि दुसरं कोणता अजून बैल आणलाय? सुलतान पण आलाय. बघा मित्रांनो, मदने साहेबांची बैल आहे ती सगळी. चला शुभेच्छा जा तुम्हाला. मित्रांनो, तिरवंडीचं पिस्तूल पण आलाय. आणि कुणाबरोबर पायरा आज काय? राणा बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शंभू सुद्धा आलाय मैदानामध्ये. नमस्ते, नाव काय आपलं?
अतुल खराटे, शिरूर टाकळ्याची.
कुठलं गाव? टाकळ्याजी. बरं बरं. आणि आज कुणा घेऊन आलाय?
गोटा शेट.
मित्रांनो, गोटे शेट आला. एक शिंगीच आहे काय?
हा, ते शिंग मोडले घाटातला बैल आहे आपल्या चार बैलातला.
बरं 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 बरं. आणि आज गोडी पण आणली
हा, गुढी यायला लागत आहे.
का बरं?
वरती आल्याच्या नंतर थांबायला जरा घाटातला आहे ना,
बरं बरं, मग थांबायला गोडी लागते का?
थांबायला गुढी लागते.
मग पुढं गोडी बघितली की थांबतो का?
बरं बरं. आणि दुसरी कोणती अजून बैल आणलेत?
चांद आहे, चांद.
हा चांद आहे मित्रांनो. चांद कुठला आहे?
चांद जालना.
जालन्याचा आहे. बरं बरं. आणि आज पायरा कोणाचा आहे गोट्या शेट? बरं, चांदचाच आहे.
चांदचाच आहे.
बरं, तुमचीच प पैरे करून आलाय तिकडनंच. बरं बरं.
पैरे करून.
एवढ्या लांब यायचा उद्देश काय? पहिल्यांदाच आलाय मला वाटतं ना?
हो, फर्स्ट टाइम.
काय बरं इकडे यायचं?
नाही नाही, अगोदर आलो होतो ना याला.
होय, कर्जतच्या, त्यानंतर आत्ताच आलाय.
कर्जत. हम्म.
मित्रांनो, हा गोट्या शेट आहे बघा. चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद दादा.
मित्रांनो, पारवडीचा सोन्या आहे आणि ह्याचं नाव काय? डॉन. सोन्या आणि डॉन पाळणार आहेत काय? बरं, घरचाच साज. बरं बरं. आणि नाव काय तुमचं?
सौरभ नांगे.
बरं बरं, सौरभ नांगरे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कुणा घेऊन आलाय?
आज पोपटराव.
पोपटरावला आणलाय बघा मित्रांनो. आणि त्या जोडीला कोण आहे आज?
चित्तर.
चित्तर कुठलं आहे?
संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगरचं चित्तर आणि पोपटराव पाळणार आहे. अंदाज गट कुठला?
गट नाही, अजून निघलेच नाहीत ना गट.
निघलं नाहीत. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
नाही निघले गट. धन्यवाद.
मित्रांनो, उमरे वेळापूरकरांचा बादल पण आलाय. अजून दुसरा कुठला बैल आणला दादा? सुदाम पण आलाय. कुठला? पंढरपूर एक्सप्रेस सुदाम पण मित्रांनो आलेला आहे. चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, पंढरपूर एक्सप्रेस सुदाम पण आलाय. आज कोणाबरोबर पायरा आहे? महाकाल बरोबर. बरं, चला, निरावागज. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, चिक्या सुद्धा आलाय मैदानामध्ये. दादा, आज कसं नियोजन करण्यात आलंय? शेटने केलंय का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कुणा घेऊन आलाय?
सरजा आणि चिक्या.
मित्रांनो, सर्जा आणि चिक्या आलाय मुळशीचा. कसं नियोजन आहे आज?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी पाळणार आहे. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, नरे आंबेगावचा अर्जुन आणि पैंजण पण आले एक्क्याण्णव एक्क्याण्णव. पैरे कसे आहेत दादा आज?
याला इथलाच खोंड एक अर्जुनला आणि पैंजरला एक बैल घातले.
आणि पैंजण बरं, इथलाच आहे. बरं, चला, शुभेच्छा.
हो.
मित्रांनो, ब्राह्मणीचा नाव काय आहे? शनी शिंगणापूरचा काय नाव? नांद्या आहे. बरं, अजून दुसरा दुसरा कुठला आणलाय? पाखरे आहे पलीकडे. आदत आहे हा नांद्या. मित्रांनो, आदत नांद्या आहे हा, शनी शिंगणापूरचा आहे. आणि इकडं पाखरे आहे. हा पाखरे आहे ना? पाखरे आहे मित्रांनो. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. नो, रामा पण आलाय आणि हा आतंक पण आलाय. आतंकचं आणि रामाचं गाव कुठलं दादा?
जांभळी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर.
हां,
बरं बरं. आणि क- कसे आहे पैरा कसा आहे आज?
पैरा आपली घरची जूट आहे.
घरचीच आहे. बरं बरं. आणि अं, क हिथंच राहिलाय का तुम्ही? मागच्या मैदानात पण दिसला होता मला.
हा ती नाही, इथं आलो की आम्ही रात्री.
गुरसळायला होता, गुरसळ्यानंतर आज दिसलाय. बरं बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
शुभेच्छा.
नाव सांगा प्रेक्षकांना एकदा तुमचं.
बाबा पेटर, जांभळी, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
बरं बरं. अजून कोणती कोणती बैल आहेत?
अजून आमच्याकडे दोन तीन बैल आलेले आहे.
बरं बरं, आलेले आहेत. बरं, चला, शुभेच्छा. मित्रांनो, हा राम आहे आणि हा आतंक आहे. बरं, चला, शुभेच्छा. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय तुमचं?
आमचं नाव भाऊसाहेब सखाराम मावटी.
कुठलं गाव?
आम्ही श्रीगोंद्याहून आलो.
श्रीगोंद्यावरून. बरंच लांब आलाय राव दादा.
हो.
आज कोणती कोणती बैल आणलेत?
आज अ, पलीकडे प्रताप आहे.
प्रताप आहे हा.
हा तो अकरा महिन्याचा वासरू आहे.
हां, अकरा महिन्यात. आणि पोपटे अलीकडचा.
अं, हा पोपट आहे. हा बावीस महिन्याचा आहे.
हां,
त्याने आतापर्यंत तीन चार गुलाल केलेले आहेत.
बरं. आणि हा शंभू.
अं, हा शंभू आहे.
आणि तो पलीकडचा बाजार.
हा बादल म्हणून आहे.
आणि कसे पैरे कसे आहेत?
अं, प्रतापचा आपले च- चिक्याचे मालक आहेत का, आता चिक्याची खरेदी झाली त्यांच्यासोबत तो दबंग बैल आहे.
हां, नवीन खरेदी. हां हां
त्या दबंग बैलासोबत प्रतापची अं, पायरा आहे.
हां
पोपट आणि शंभू पळणार आहेत.
पोपट आणि शंभू पाळणार आहेत. आणि हा यायचा आहे.
अं, ह्याचा पायरा यायचा आहे अजून.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्कार. नाव चैतन्य गोरखे, कोंबळी कर्जत.
कुठलं गाव? कर्जत, अं, जिल्हा अहिल्यानगर.
हो, अहिल्यानगर.
बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय?
आज आर एक्स हंड्रेड शंभू, कॅप्टन आणि भैरव आला.
हां हां भैरव आलाय. मित्रांनो, हा पण नवीन चेहरा आहे. सगळे आज नवीन चेहरे मैदानामध्ये तुम्हाला दिसतात. त्याचा पायरा कोणाबरोबर?
अं, पायरा नाही माहीत, मालकाने केलेला.
बरं, काय नाव आहे ह्याचं?
शंभू, याचं भैरव,
शंभू. ह्याचं नाव काय? भैरव आहे मित्रांनो. आणि पलीकडे ह्याचं कॅप्टन आहे.
कॅप्टन.
मित्रांनो, हे पण आलेले, लांब आलेत बरेच. चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
नमस्ते.
नाव काय आपलं?
अं, प्रदीप विठ्ठल सुके, दहेगाव.
कुठलं गाव? दहेगाव. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
आज हरण्याला.
हरण्या. मला वाटतं राक्षस भवनचा मानकरी ना?
हा एक नंबरचा.
एक नंबर. त्या दिवशी पायरा कोण होता हो?
सुंदर करमायला तोच आज गाडी पळणार.
कर्मा. तीच गाडी पळणार आहे. करमाळ्याचा सुंदर आणि हरण्या पळणार आहे.
हरण्या.
अजून कोणती बैल आणलीत?
अजूनही आणलाय ना, भैरव आणलाय
भैरव. आणि दादा, गाव कुठलं तुमचं?
ना. माळशिरसमध्ये नातू दहेगाव.
ना ते नाव तुमचं नाव?
हरण्या. प्रदीप विठ्ठल सुके.
बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक अमोलदादा गायकवाड यांचा हरण्या आणि बैजा सुद्धा आलाय मैदानामध्ये. आज कसं नियोजन आहे?
ते वेगवेगळी आहेत, त्याला पायरा आहे.
काय आहे त्याचा पायरा कोण आहे? काय दादांनी केले.
माहित नाही, दादांनी केले दोन्ही.
आणि हरण्याचं दादांनी केले.
दादांनीच.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
नाव काय आपलं?
वैष्णव खांडेकर, संभाजीनगर.
बरं बरं. आणि गाव कोणतं? छत्रपती संभाजीनगरचं आहे का तुम्ही? आणि मला या दादाने सांगितलं जॉकी तिकडनं इकडे गाडी चालवायला आहे.
हो
त्या दिवशी राक्षस भवनला पण तुम्हीच गाडी चालवली का?
हो.
बरं बरं. खास गाडी चालवायला एवढ्या लांब आल्यात भैरवची.
हो.
हां, बाकी काय तिकडं कसं काय तुमच्याकडं कसं असतात मैदानं? तीन फेऱ्याचे होत्यात का आमचे साताराचे शंकरपट?
हे आमच्या शंकरपट
आणि किती अंतर असतं फुटात?
सातशे.
सातशे फूट. आणि किती वेळा ब गाडी पळते एका वेळेस?
तसं रस्त्यावर आहे तीनशे, कधी असलं तर अडीचशे किंवा पाच सेकंद सहा.
हां, बरं बरं. ह्या भागात पहिल्यांदा झाला गाडी घेऊन?
नाही, बरेच वेळेस होतं.
बऱ्याच वेळा असतात. हं?
चांगला
कसा वाटतो हा सातारा छकडीचा खेळ?
चांगला आहे की.
चांगला आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
नमस्ते.
आज कुणा घेऊन आलाय?
अर्जुन.
मित्रांनो, अर्जुन पण आलाय, आपण पाहू शकता. आणि कसं आहे अर्जुनचं नियोजन कसं आहे आज दादा?
अर्जुनचं नियोजन काय माहीत नाही, बापूंनी केले.
बापूंनी केलंय. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. तर नाव काय तुझं?
ओंकार दोरगे, सरदारला घेऊन आलो.
बरं बरं. आणि आज कोणाला घेऊन आलाय? मित्रांनो, सरदार आहे. गाव कुठलं तुमचं?
यवत.
यवत. यवतकरांचा सरदार आहे. आणि आदत एक कसं आहे काय? बरं, आणि कुणाबरोबर पायरा आहे?
इथला पायरा आहे इथलाच.
इथलाच आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नांदगावचा देव आहे. दादा, तुमचं नाव काय?
शिंगटे, नांदगाव.
बरं बरं. आणि कुणाबरोबर पायरा आहे काय?
ते सरदार म्हणून बैल एक कोंड त्याच्याकडे हा आदतमध्ये.
बरं, त्याच्याबरोबर पायरा आहे आदतमध्ये. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते, आपलं नाव?
आणि गाव कुठलं?
भुईंज देगाव, वाई तालुका.
दे वाई तालुका. बरं, आणि कुणाला घेऊन आलाय?
पिस्तूल.
मित्रांनो, पिस्तूल आलाय बघा, अं, देगाव वाईचा आहे. आणि आज कसं काय नियोजन करण्यात आलंय?
आज ते नांदवचा रुद्र आहे ना, ते त्यांच्या मालकांनी नियोजन केलं, सुमित भोसलेंनी.
हां. बरं बरं, त्यांनी केलं नियोजन. बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो, धन्यवाद.